परभणी सरदे बाळासाहेब आंबेडकर यांच्या सूचनेनुसार वंचित बहुजन आघाडी आधारवाडीच्या दक्षिण जिल्हाध्यक्षपदी सुनील मगरे तर उपाध्यक्षपदी सर्जेराव पंडित, संघटक शुद्धोधन सावंत यांची निवड करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीने निवड झाल्याबद्दल मान्यवरांचा भव्य सत्कार करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ हा सत्कार कार्यक्रम घेण्यात आला.
सावंत माजी बाळासाहेब आंबेडकर यांनी संघटकपदी, जिल्हा संघटकपदी निवड केलेली आहे व येथे आज परभणी येथे पुतळ्यासमोर महिला आघाडी, युवा आघाडी, पूर्ण ते तुषारभाऊ गायकवाड साहेब तसेच भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी आमचा यथोचित सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे व यापुढे आम्ही तन मन धन लावून वंचितचं काम करू व उमेदवारासाठी एक जीव लावून निवडून येण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू.
सुनील लक्ष्मण मगरे आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी दक्षिण जिल्हाध्यक्ष परभणी म्हणून माझी निवड करण्यात आलेली आहे. याकरिता या ठिकाणी आम्ही परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार अर्पण केलेला आहे आणि यापुढचं जे आमचं राजकारण राहील ते विजयासाठी राहील. आम्ही लढणारी आणि याच्या पुढच्या विधानसभा निवडणुका जिंकणारी. आमचं ब्रीदवाक्य असेल, लढेंगे भी और जीतेंगे भी.
वंचित बहुजन आघाडीचा.
आज जो आमचा सन्मान केला केला पूर्ण बॉडीकडून, आमच्या मदर ऑर्गनायझेशन भारतीय बौद्ध महासभा तसेच वंचित बहुजन आघाडी जिल्हा महिला जिल्हाध्यक्ष, युवा जिल्हाध्यक्ष व पूर्ण जिल्ह्यामधली बॉडी, त्या सर्वांचे आम्ही शतशः आभार व्यक्त करतो.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी माझी जी जिल्हाध्यक्षपदी निवड केली त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो आणि इथल्या भारतीय बौद्ध महासभेच्या लोकांनी, महिला आघाडीने, युवक आघाडीने सर्व आमचा मान सन्मान केला, त्यांचा मी आभार मानतो. बाळासाहेबांनी जे विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला तडा जाणार नाही एवढी ग्वाही देतो.
बाळासाहेब आंबेडकर आज यांनी परभणी जिल्ह्यासाठी नूतन जिल्हा कार्यकारिणी आज घोषित केलेली आहे. जिल्हाध्यक्षपदी म्हणून आमचे लक्ष्मण दादा मगरे हे जिल्हाध्यक्ष म्हणून, सुनील दादा मगरे यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. सर्जेराव पंडित साहेब यांची जिल्हा उपाध्यक्ष निवड झालेली आहे. आमचे सिद्धार्थ दादा यांची संघटक म्हणून निवड झालेली आहे. येत्या विधानसभेमध्ये युवक शहर कार्यकारिणी व युवा जिल्हा कार्यकारिणी या दादाच्या पाठीशी ठामपणे उभे राहून निश्चित वंचितचा विजय करण्याचा प्रयत्न करेल. जय भीम, जय श्री.
काल निवड झाली
पूर्णेतील तडफदार नेतृत्व, भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष त्यांची वंचित बहुजन आघाडी दक्षिण जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. असे आमचे सुनीलदादा मगरे यांची निवड झाल्याबद्दल त्यांना वंचित बहुजन युवक आघाडी दक्षिण विभागाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये येणाऱ्या विधानसभा, महापालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत, जिल्हा परिषदेमध्ये वंचित बहुजन आघाडीची छबी या परभणी जिल्ह्यात उमटवाल अशी अपेक्षा या निमित्तानं या ठिकाणी करतो आणि त्यांना भावी वाटचालीसाठी पूर्ण जिल्हा कार्यकारिणीला खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम.
फादर बॉडीची काल यादी पडलेली आहे आणि सुनील दादा मगरे यांची निवड झालेली आहे जिल्हा अध्यक्ष म्हणून. म्हणून आम्हाला खूप आनंद होत आहे, कारण हे एक सक्रिय नेतृत्व आहे आणि यापुढील जी विधानसभा आहे त्या विधानसभेसाठी आम्ही सगळे तन मन धनानं त्यांच्यासोबत राहून यश मिळवून आणू आणि आम्हाला असं वरवरचं काम करायचं नाही आहे, तर फादर बॉडी, युवा बॉडी, महिला बॉडी असे आम्ही सगळे मिळून सगळे विंग्स खांद्याला खांदा लावून आम्ही रूट लेवलपर्यंत काम करणार आहे आणि विधानसभेमध्ये यश मिळवून आणणार आहे.